अभिनेत्री रेश्मा शिंदेने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये लग्न केलं. रेश्माचा नवरा हा साऊथ इंडियन आहे. या दोघांच्या फोटोंवर चाहते नेहमीच कौतुकाचा वर्षाव करत असतात. नुकताच दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीने तिच्या टोपण नावाबद्दल खुलासा केला आहे. रेश्मा शिंदेचा नवरा पवन हा साऊथ इंडियन असून I T क्षेत्रात कार्यरत आहे. नुकताच दिलेल्या मुलाखतीत तिला तिच्या टोपण नावाबद्दल विचारण्यात आलं होतं. यावेळी रेश्माने तिला सोनू, सोंडू, शोनंबा असं म्हणतात याचा खुलासा केला आहे. नवरा तुला कोणत्या नावाने हाक मारतो असं देखील तिला विचारण्यात आलं होतं. यावेळी ती म्हणाली, शोनम्मा तो एकदम साऊथ इंडियन टचमध्ये म्हणतो आणि मलाही ते आवडतं. या दरम्यान अभिनेत्री रेश्मा शिंदेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्या ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी ही प्रमुख भूमिका साकारत आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.